रोटरी क्लब व रोटरॅक्ट क्लबतर्फे व्यावसायिक प्रदर्शनाचे मान्यवरांचा हस्ते उद्घाटन. धुळे रोटरी क्लब व रोटरॅक्ट क्लब यांच्या वतीने रोव्हर बिल्डकॉन दोन हजार पंचवीस या व्यावसायिक प्रदर्शनाचे आयोजन मालेगाव रोड वरील गिंडोडिया कंपाऊंड येथे करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी संध्याकाळी या प्रदर्शनाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. तसेच सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी रात्री या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. रोव्हर बिल्डकॉन हा उपक्रम रोटरी क्लब व रोटरॅक्ट गेल्या छत्तीस वर्षपासून सातत्याने यशस्वीपणे राबवत असून दरवर्षी धुळेकरांचा या व्यावसायिक प्रदर्शनास वाढता प्रतिसाद लाभतो आहे. या व्यावसायिक प्रदर्शनादरम्यान शहर व जिल्ह्यातील अनेक उत्पादक वितरक आपापले उत्पादनाचे प्लॅनिंग करतात व धुळेकर नागरिकांना एक छताखाली विविध प्रकारचे उत्तम प्रॉडक्ट उपलब्ध होत असल्याने धुळेकर नागरिक या रोव्हर बिल्डकॉन प्रदर्शनाचे आतुरतेने वाट पाहत असतात. या प्रदर्शनात एकशे चाळीस स्टॉल स्टेजेस या माध्यमातून भव्य प्रॉपर्टी एक्स्पो आयोजित केला आहे. यात विविध ठिकाणच्या बिल्डरच्या माध्यमातून घरांसाठी उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. विविध गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, विविध आधुनिक कपड्यांची दुकाने, आधुनिक तंत्रज्ञान असलेली इलेक्ट्रॉनिक उपकरणे, कॅम्प्युटर, सीसीटीव्ही कॅमेरे, सोलर एनर्जी आणि अनेक वेगवेगळी उत्पादनांची दुकाने व आकर्षित करणारा विविध खाद्यपदार्थांची फूड नगरी तसेच लहान मुलांना खेळायला गेम झोन देखील आहे. त्यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी व रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष राहुल गांधी, सचिव दीपक अहिरराव, सचिव Smit Agarwal, project chairman engineer Akshay Mundke, architect Raghavendra Deshpande आदीसह उपस्थित होते.
नमस्कार धुळेकर बांधवांनो, आज अति उत्साहामध्ये रोवर बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचं इथे उद्घाटन समारंभ झालेला आहे. मी सर्व धुळेकर बांधवांना विनंती करतो की आज सात, उद्या आठ, परवा नऊ आणि दहा फेब्रुवारीला रोवर हे सर्व धुळेकरांसाठी खुलं असणार आहे, सायंकाळी सहा वाजेपासून सं संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत. तर मी सर्व धुळेकरांना विनंती करतो की इथे एकशे चाळीस स्टॉल धारकांचं व्यावसायिक प्रदर्शन बघण्यासाठी व आपल्याला विविध प्रकारच्या वस्तूंचं माहिती मिळवण्यासाठी आपण आवर्जून रोवर दोन हजार पंचवीसला व्हिजिट करावे, असं मी रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरी क्लब ऑफ धुलियाच्या वतीनं सर्व धुळेकरांना विनंती करतो. धन्यवाद.